नमस्कार, मी सय्यद हारून अली, दैनिक लोकफन न्यूजमध्ये आपल्या सर स्वागत आहे. आज दिनांक एकवीस फरी फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. आज आपण सिल्लोड शहरातील छत्रपती शिवाजी विद्यालयात आलेलो आहे. आज दहावीचा पहिला पेपर मराठी विषयाचा पेपरची सुरुवात झालेली आहे. आपण आज छत्रपती विद्यालय सेंटर क्रमांक सोळा झिरो एकमध्ये आलेलो आहे. औरंगाबादचे जिल्हाधिकारी दिलीप स्वामी साहेबांनी कॉफीमुक्त अभियान त्याच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे. एकंदर पाहिलं आपण शिक्षण विभागाचं तर शिक्षण विभागाचे कॅबिनेट मंत्री दादा भुसे आहे, त्याचे सचिव आहे रणजित सिंग देवल साहेब आणि त्याचे संचालक आहे दिनकर पाटील साहेब आणि त्याचे शिक्षण अधिकारी आहे अ, अश्विनी लाटकर मॅडम आणि गट शिक्षण अधिकारी अनिल पवार साहेब आहे. आणि आता शीत व्यवस्थित सुरळीत धारा एकशे चव्वेचाळीस चालू आहे. धारा एकशे चौवेचाळीसमध्ये कॉफी मुक्त अभियान शांततेनं सुरुवात झालेली आहे. परीक्षेला परीक्षा चेकिंग करून विद्यार्थी कॅमेऱ्याच्या निगराणीत हे पेपर चालू आहे. चांगल्या पद्धतीनं पोलीस कर्मचारी मदत करत आहे. आणि आज दहावीचा पहिला पेपर दहावीच्या सर्व मुलांना विद्यालयाचे शिक्षक लोकांनी दहावीच्या विद्यार्थ्यांचं अभिनंदन केलं, सुरुवात केली आणि त्यांचं सत्कार केलं. आणि आज दहावीच्या पेपरला खूप चांगल्या पद्धतीनं छत्रपती संभाजीनगरचे जिल्हाधिकारी दिलीप स्वामीच्या साहेबाच्या मार्गदर्शनाखाली कॉपीमुक्त अभियान चालू आहे. आणि कर्मचारी मस्के सर, मुख्याध्यापक सर आणि सर्व शिक्षक लोक, पोलीस कर्मचारी धारा एकशे चव्वेचाळीस लागू आहे आणि सुरळीत पेपर चालू आहे. मुलांनी चांगल्या पद्धतीनं तयारी करून आलेले आहे. मी सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो दैनिक लोकफनतर्फे आणि दहावीच्या विद्यार्थ्यांना बेस्ट ऑफ लक. हे देशाचे भविष्य आहे, हे मुलं हे पुढं चालूनच आज आपण एकंदर पाहिलं तर महाराष्ट्राच्या कोल्हापूर जिल्ह्याच्या को स्वप्नील कुसाळे यांनी आपला ऑलिम्पिकमध्ये पदक जिंकून दिलं होतं. त्याचप्रमाणे हे विद्यार्थी काहीतरी इतिहास घडवतील या देशासाठी. हे देशाचे भविष्य आहे. यांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आम्ही
आपल्या गाड्या घेऊन जा, मुलांना शांततेनं पेपर लिहू द्या. परीक्षेच्या आवाराभोवती जमावबंदी आदेश लागू होतो. कलम एकशे चौवेचाळीस.
दैनिक लोकफनतर्फे खूप खूप हार्दिक शुभेच्छा, बेस्ट ऑफ लक. मी पुन्हा येईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.